माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या वाढदिवसानिमित्त फखराबाद मोहल्ला पाथरी येथे सय्यद नजीर यांच्या वतीने भव्य नागरी सत्कार व राशन किटचे वाटप. पाथरी विधानसभेचे माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या वाढदिवसानिमित्त 15 जुलै 2025 रोजी फखराबाद मोहल्ला पाथरी येथे सय्यद नजीर यांच्यातर्फे 71 गरजू लोकांना राशन किटचे वाटप करण्यात आले आहे. आमदार बाबाजानी दुर्राणी, मुजाहिद खान साहेब, फलके मॅडम व अन्य मान्यवरांच्या हस्ते या राशन किटचे वाटप करण्यात आले आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जिल्हा उपाध्यक्ष शेख खुर्शीद यांनी केले, तर मित्रपरिवार शेख नईम भांजा, शेख अतीक, शेख सगीर, सय्यद सद्दाम यांनी या राशन किट वाटप कार्यक्रमास सहकार्य केले. तर सय्यद नजीर यांनी केलेल्या या राशन किट वाटपचे माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी कौतुक करत हे काम सर्वात जास्त पुण्याचे असल्याचे सांगितले. पाहूया.
आपल्या सर्वांचे लाडके नेतृत्व आदरणीय बाबाजानी दुर्राणी साहेब यांचा इथं आगमन झालेलं आहे. आपण सर्वांच्या वतीने त्यांचा आज वाढदिवस आपण साजरा करत आहोत. नक्कीच हा आपल्या आदरणीय नेत्याचा, आपल्या सर्वांच्या लाडक्या नेतृत्वाचा वाढदिवस हा एक उत्सव म्हणून आपण आज साजरा करत आहोत. आणि या उत्सवानिमित्त, या वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त आपण आज विविध पूर्ण कार्यकर्त्यांच्या वतीने, त्यांच्या चाहत्याच्या वतीने, आपण सर्वांच्या वतीने समाज उपयोगी आणि जनहितार्थ कार्यक्रमाचे आयोजन वेगवेगळ्या ठिकाणी पूर्ण दिवसभर ठेवण्यात आलेलं आहे. तर आज हा पहिला कार्यक्रम सय्यद नजीर टेलर यांच्या वतीने सर्व जनतेला, वार्डात, त्यांच्या वार्डातील जनतेला राशन किट वाटपाचा इथे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. नक्कीच वाढदिवस हा एक आपल्या कर्तृत्वान नेतृत्वाचं, त्यांच्या कार्याचं गौरव आणि त्यांच्या कर्तृत्वाचं गुणगान गायचं असते आणि त्यांचा कार्यक्रम, त्यांच्या कर्तृत्वातून आपण सर्वांनी प्रेरणा घ्यायची असते. आणि या वाढदिवसानिमित्त समाजहितासाठी समाज उपयोगी जे काही कार्यक्रम आहे ते राबविले जावे, कारण प्रत्येक नेत्याचं एक विशेष तत्व असते. आज वाढदिवस प्रत्येक नेत्याचा साजरा केला जातो, अमाप कोणत्याही रिकाम्या गोष्टीवर खर्च केला जातो, पण बाबाजानी दुर्राणी यांची जी मानसिकता आहे, यांची इच्छा आहे की त्यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त विविध समाज उपयोगी कार्यक्रम घेण्यात यावे, समाज हितासाठी कार्यक्रम राबविण्यात यावे. या अनुषंगाने त्यांच्या चाहत्याकडून आणि त्यांच्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्याकडून आज दिवसभर वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. इथे सय्यद नजीर टेलर यांच्या वतीने गरीब जनतेला इथं राशन किट वाटपाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. सर्वात अगोदर मी नजीर टेलर व त्यांच्या सहकाऱ्यांना आदरणीय बाबाजानी दुर्राणी साहेब यांचा सत्कार करावा अशी विनंती करतो.
बाबाजानी दुर्राणी साहेब यांच्या हस्ते इथं सय्यद नजीर टेलर यांच्या वतीने जे किट वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, काही मोजक्या लोकांना आपले आदरणीय नेते बाबाजानी दुर्राणी साहेब यांच्या हस्ते किट वाटप करण्यात येईल आणि बाकीच्या लोकांना टोकनच्या नुसार सय्यद नजीर व त्यांच्या सहकार्यामार्फत इथे आणलेल्या सर्व किट हयातभाई यांच्या घरातून वाटप करण्यात येईल. लक्ष्मी रामू गवारे, आशाबाई अंबुरे, बाबू चिचा, कृष्णाबाई फलके, खैरूबाई, रहीमबाई, चंद्रप्रभा शंकर फलके यांनी इथं विचार त्यांच्यासमोर यावं आणि साहेबांच्या वतीने किट स्वीकारावं.